शेकडो विषारी व बिनविषारी सर्पास जीवनदान देणाऱ्या या सर्पमित्राचा अखेर आज मृत्यू झाला. तीस वर्षाचा अनुभव असून सुद्धा कसे घडले ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बारामती तालुक्यातील लोणी भापकर येथील विजय छबुराव यादव हे गेल्या तीस वर्षापासून सर्प पकडण्याचे काम परिसरामध्ये करत होते. विनाशुल्क सर्प पकडण्याचं काम ते करत असल्याने शेतकऱ्यांचा ते एक जवळचा मित्र म्हणून त्यांची ओळख बारामती तालुक्यात सर्वदूर होती. त्यांचा मित्र युवराज भापकर यांच्या सुपानजीक खराडेवाडी येथे घराजवळ विषारी नाग निघाला असल्याची माहिती त्यांना समजली. नाग पकडण्यासाठी ते खराडवाडी येथे पोहोचले. गुरांसाठी बनवलेल्या मुरघासाच्या खड्ड्यात हा विषारी नाग होता. नाग पकडत असताना त्यांना या विषारी नागाने दंश केला. नागाने दंश करूनही विजय यांनी त्या नागास मोकळे शेतामध्ये सोडून दिले होते. बारामती येथे अधिक उपचारासाठी जात असताना ते बेशुद्ध अवस्थेत होते. तब्बल चोवीस तासांमध्ये नंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत होती. तीस वर्षापासून सर्पमित्र म्हणून विना मोबदला ते समाजात काम करत होते. खराडवाडी येथील युवराज भापकर यांच्या घरानजीक विषारी सर्प निघाल्याची माहिती यादव यांना मिळाली. तिथे ही घटना घडली. मात्र अखेर आज हजारो सापांना जीवदान देणाऱ्या सर्पमित्राचा मृत्यू झाला. समोरच्या कुठल्याही व्यक्तीला रामराम म्हणण्याची त्यांची पद्धत अनेकांनी अनुकरली होती.